घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
नमस्कार, मी दिनेश मांगले. मी आपल्या सगळ्यांसमोर एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. म्हणजे ज्यावेळी प्रतिष्ठित लोक हा घोटाळा करतात त्यावेळी ते कसे लपून राहतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी मूळचा धाराशिव येथील आहे. तिथून पुण्यात आलो. पुण्यात स्वतःचा व्यवसाय उभा केला. स्वतःचा व्यवसाय उभा करत असताना रिअल इस्टेटचा व्यवसाय माझा, त्यामध्ये अनेक लोकांना घरं घेऊन दिली, घरं करून दिली. काही लोकांना प्लॉट्स असतील, चांगले चांगले प्लॉट, क्लिअर टायटल प्लॉट्स मिळून दिले. आज एक सगळ्यांना माहीत असेल की एखाद्या प्रॉपर्टीचं जर खरेदी खत झालं किंवा एखादी प्रॉपर्टी जर बँकेकडे गहाण असली तर ती प्रॉपर्टी बँकेच्या एन ओ सी शिवाय विक्री करता येत नाही. पण त्या प्रॉपर्टीची विक्री केली आहे कोणी? ओमराजे निंबाळकर यांच्या सख्या भावांनी म्हणजे जयराजे निंबाळकर यांनी. त्याच्यामध्ये विथ डॉक्युमेंट ऑलरेडी तक्रार तर आम्ही केलेलीच आहे. त्याची प्रत पूर्णपणे मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत आणि पुण्याच्या कमिशनरांपर्यंत आपण देतोय, तुम्हालाही सगळ्यांना ती देतो. शिवाय हे पहिलं खरेदी खत आंबेगावचं, त्यामध्ये जर आपण कोणी जरी अलीकडे येऊन हे पाहिलं, त्याच्यामध्ये जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर हे त्यांचं पहिलं खरेदी खत. हेच खरेदी खत त्यांनी प्लॉट त्यांचा आहे पूर्णत्वाने. प्लॉट त्यांनी माझ्यासोबत आर्थिक फसवणूक कशी केली ते मी तुम्हाला सांगतो. त्या प्लॉटवरती त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही अडीच कोटीचं लोन देतो, ते लोन तुम्ही आम्हाला वापरायला द्या, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये काय ना काय कुठं ना कुठं तरी संधी देऊ. मी म्हणलं दादा माझी अडीच कोटीची परिस्थिती नाही, कारण की मी अडीच कोटीचं एवढं मोठं लोन घेणार कसं, आम्ही एक सामान्य साधा बिझनेसमॅन आहे. ते म्हणले तुम्ही त्याची चिंता करू नका, असं आम्ही भरपूर लोकांसोबत केलेलं आहे. काय यांच्या पाच बँक आहेत, यांच्या जवळपास स्वतःच्याच बँका आहेत, त्या स्वतःच्या बँकांमधून हे लोकांचे एफ डी घेतात आणि अशाच कोणाच्याही कुणाच्याही प्रॉपर्टी त्याला लावतात, ह्यांच्या स्वतःची प्रॉपर्टी. मी त्यांना म्हणलं दादा माझ्या नावाने अडीच कोटी लोन होणार तरी कसं? ते म्हणले त्याची चिंता करू नका तुम्ही, बँक पण आपलीच आहे आणि प्रॉपर्टी पण माझीच आहे, बँक पण माझी, प्रॉपर्टी पण माझी. त्याच्यामध्ये रोहन देशमुख, रोहन सुभाष बापू देशमुख यांची लोकमंगल पतसंस्था साध्या एका पतसंस्थेने मला अडीच कोटी रुपयाचं लोन दिलं. बरं, कशाच्या बेसवर दिलं? माझ्या I T R नाही, माझा कुठला प्रोजेक्ट रिपोर्ट नाही, काही नाही. मग तुम्ही अडीच कोटी लोन दिलं कसं? मला आज माझी बनावट डॉक्युमेंट बनवून यांनी फसवणूक केली की मी हप्ते भरतो, मी हप्ते भरतो. त्यांनी एकही हप्ता भरला नाही. मी ज्यावेळी कायद्याने पुढे जात आहे असं कळालं त्यावेळी त्यांनी चोवीस लाख रुपये भरलेत आणि आतापर्यंत मी छत्तीस लाख रुपये भरलेले आहेत. तर दुसरा म्हणजे हे त्यांनी करून दिलेली मॉर्गेज डीड, बँकेला करून दिलेली मॉर्गेज डीड, माझी तर फसवणूक झालीच झाली, शिवाय त्यानंतर त्यांनी ही प्रॉपर्टी जी बँकेकडे गहाण आहे ती प्रॉपर्टी त्यांनी अजून चौदा लोकांना विकली. म्हणजे भस्म्यारोग झाल्यासारखा यांना झालेला आहे की भूखंड घोटाळा हा एक प्रकारचा. परत यांनी ही प्रॉपर्टी अजून चौदा लोकांना विकली. जयप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर. हे सगळे डॉक्युमेंट मी तुम्हाला तर देतोच आहे, पण तुमच्या सगळ्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून मला सांगू इच्छितो की जर माझ्यासारखा एक माणूस जसा अडकलाय पण मी पुढे येऊन बोललोय, असे कितीतरी लोक असतील की जे अडकलेत पण ह्या मोठ्यांच्या दबावाखाली अक्षरशः मला मारून टाकण्याचा प्रयत्न यांचे चालू आहेत. ह्याचा आवाज दाबण्यासाठी मी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा काल व्हायरल केली. सगळ्या पत्रकारांनी पण त्यामध्ये मला खूप मदत केली. त्याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं असेल, एका लोकप्रतिनिधी करणाऱ्या माणसाने माझी आई आणि बहिणीवरती किती घाणघाणरित्या शिव्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यावरती सुद्धा वरतून त्यांना कसलीही निडरता, म्हणजे त्यांना एवढे निष्ठुर झालेले आहेत ते. त्यांनी मला सांगितलं आमच्या घरात मंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, आमचं कुणी काही वाकडं करू शकत नाही, पण कायद्याच्या राज्यासमोर मला वाटत नाही की मला इथं न्याय मिळणार नाही. मला पूर्ण सगळ्या न्यायव्यवस्थेवरती, सगळ्या पत्रकारांवरती, मुख्यमंत्र्यांवरती, उपमुख्यमंत्र्यांवरती, सगळ्या कायदे व्यवस्थेवरती माझा विश्वास आहे. मी आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आवाहन करू इच्छितो की मुख्यमंत्री साहेब, मला संरक्षण द्या, मला याच्यातून वाचवा, कारण की ह्यांनी भूखंड घोटाळा केलाय. यांच्या सगळ्या जे काय यशदा मल्टीस्टेट असेल, पवनराजे मल्टीस्टेट असेल, लोकमंगल मल्टीस्टेट किंवा पतसंस्था असतील, यांच्या सगळ्या संस्था चेक झाल्या पाहिजेत. यांच्यातले एक ना एक ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. आज बिना पॅन कार्डचे यांचे कितीतरी अकाउंट त्या त्यांच्या त्यांच्या पतसंस्थेमध्ये तुम्हाला सापडतील, कारण की यांना कुणाची धाक राहिलेली नाही, कुणाची भीती राहिलेली नाहीये.
कसंही वागतायत ते त्यांच्या पद्धतीने. प्रॉपर्टी आज एक साधा नियम आहे की जर माझी प्रॉपर्टी नाही तर मला त्याच्यावरती लोन, माझी प्रॉपर्टी असेल तरच मला लोन घेता येतं. माझी प्रॉपर्टी असताना सुद्धा बँक पन्नास खेटे करायला लावती, पण माझी प्रॉपर्टी नसताना अडीच करोड रुपये मला लोन दिलं. प्रॉपर्टी कोणाची होती? जयराजे निंबाळकर यांची, तरी पण मला अडीच कोटी लोन दिलं. त्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे पूर्णपणे. मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आपले महसूल मंत्री साहेब आणि सगळे कमिशनर ऑफिस यांना ऑलरेडी अर्ज देऊन ठेवलेला आहे आता की माझ्या जीविताला धोका आहे आणि याच्यामधून मला फक्त एक आपणच वाचवू शकताय. त्याच्यामुळे आज माझी फसवणूक झाली, उद्या अशा अनेक बिझनेसमॅनांची फसवणूक होऊ शकते. साधा भोळा एखादा माणूस पकडायचा, त्याला मोठे मोठे आश्वासनं दाखवायची, कुठल्या तरी प्रोजेक्टमध्ये तुम्हाला सोबत घेऊ म्हणायचं आणि नंतर मात्र त्याची अशी फसवणूक करायची. असं काम जगाला एक दाखवायचा चेहरा आणि स्वतः मात्र मागे एक येते हे मला माहिती आहे, कारण की मी यांना अत्यंत जवळ मागील सहा ते सात वर्ष झालं ओळखतो. आम्हाला वाटायचं दादा आहेत दादा आहेत कुठंतरी पुढे घेतील, पण यांनी जवळ घेऊन केसांनी गळा कापण्याचं काम माझं केलेलं आहे. त्याच्यामुळे मी आता माघार घेणार नाही. ऑलरेडी ह्यांनी सेटलमेंट व्हा, सेटल व्हा, आम्ही भरतो, लोन भरतो, हे सुद्धा यांचे शब्द आले कालपासून. पण मी आता सेटल होणार नाही, कारण की ज्यावेळी आपल्या आईवरती, बहिणीवरती आणि आपल्या जीवावरती येतं तिथं जर आपण सेटल झालो तर शिवाजी महाराजांची ही शिकवण नाहीये. त्याच्यामुळे मी एकच सांगू इच्छितो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि सगळ्या धाराशिवकरांना सुद्धा सांगू इच्छितो की तुम्हाला साधा एक कॉल केला म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही, हे त्यांची स्टंटबाजी आहे. ते फक्त कॉल तुमच्या मतदानापुरता करतात, बाकी कशासाठी सुद्धा नाही. कारण त्यांची अंधारातली बाजू मी खूप चांगल्या पद्धतीने बघितलेली आहे. त्यांना पूर्ण अख्खी मी परत एकदा सांगतो की यशदा मल्टीस्टेट, पवनराजे मल्टीस्टेट आणि लोकमंगल मल्टीस्टेट आणि पतसंस्था यांच्या ज्या काही बँका आहेत त्यांचे सगळ्यांचे ट्रान्झॅक्शन चेक झाले पाहिजेत. कारण की हे ट्रान्झॅक्शन आज उघड माप अशा पद्धतीने करतायत की पूर्णपणे त्यांना कुणाची भीती राहिली नाही, त्यांना कायद्याची भीती राहिली नाही. इव्हन आम्ही आरबीआय ला सुद्धा पत्र लिहिणार आहोत याच्या रिगार्डिंग आणि आर्थिक गुन्हे शाखेला पण पाठवलेलं आहे, सगळीकडे पाठवलेलं आहे. आणि मला परत एकदा मी विनंती करतो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांना की मला प्लीज ह्याच्यातून वाचवा, कारण पूर्णपणे माझी माझ्या माझ्या दोन लहान लहान मुली आहेत आणि त्यांना जर मी नसेल एक बाप म्हणून तर काही सुद्धा नसणार आहे. त्याच्यामुळे मला वाचवा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. ओमराजे निंबाळकर खासदार धाराशिव, ओमराजे निंबाळकर खासदार जे आहेत त्यांना मी फोन केला होता की ही आपबीती सांगायला की दादा अशा अशा पद्धतीने माझ्यावरती अन्याय झालेला आहे आणि हा एक भूखंड घोटाळा होऊ शकतो, पण त्यांनी त्याच्यामध्ये काही न ऐकून घेता, तुम्ही रेकॉर्डिंग ऐकलीच असेल, मला प्रचंड घाण घाण शिव्या त्यांनी दिल्या. मी समजून सांगत होतो शेवटच्या मिनिटापर्यंत, सेकंदापर्यंत की दादा म्हणजे तुम्ही माझं मत समजून घेत नाहीयेत, तरी त्यांनी समोरून मला शिव्या थांब थांबवल्याच नाहीत.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
हे शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार आहेत.
तुम्हाला अडीच कोटी दिले म्हणताय, घेतले मग काय?
हम्म माघारी घेतले ना त्यांनी, ती एंट्री पण आहे बघा माझ्याकडे. हा, म्हणजे त्यांनी अडीच कोटी आले तर एक मिनिट जर कोणी इकडे येऊन बघितलं तर बरं होईल. अडीच कोटी आले, सहा लाख रुपये प्रोसेसिंग फी बँकेने कट केली, दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये त्यांनी त्यांच्या अकाउंटला वर्ज करून घेतले.
ऐका ना, तुम्ही म्हणताय की तुम्ही कर्ज काढलं नाही, तुमच्या बँकेचे पैसे जमा झाले झाले ना?
हा हम्म तेच हो, त्यांनी काढून घेतले.
तुम्ही कसे काय भरले पैसे?
कुणी?
तुम्ही पण हप्ते भरले ना?
हो भरले ना, कारण काय होतं त्यांनी भरायला भाग पाडलं सर मला.
नाही, पण तुम्ही लोनच काढलं नाही तर तुम्ही हप्ते कसे भरले?
लोन लोन ऑलरेडी काढलेलं आहे, त्यांनी त्यांच्याच बँकेतनं दिले.
ठीक आहे ना?
हो हो, तुम्ही मला भरायला भाग पाडलं की तुम्ही भरल्याशिवाय भरपूर धमक्या दिल्या, हे केलं. पूर्वी माणूस घाबरतो, पण एकदा का माणसाची भीती गेली की तो ते घाबरणं बंद करतो. आणि त्यांनी ज्यावेळी त्यांना कळलं की मी कायद्याच्या वाटेने जातोय त्यावेळी त्यांनी चोवीस लाख रुपये भरले. त्यात
तुम्ही दोन
सर्व नियम दाखल.
सर्व नियम धाब्यावर हे करून.
तुम्ही दोन कोटी चव्वेचाळीस लाख त्यांच्या बँकेत ट्रान्सफर केले,
हो त्यांनीच केले, त्यांनी सह्या वगैरे अगोदरच घेऊन ठेवलेले होते सगळे.
ते ट्रान्झॅक्शनचं आहे का?
आहे आहे ना, हे काय ट्रान्झॅक्शन आहे माझ्याकडे.
तुम्ही केले ट्रान्झॅक्शन, मग आता एवढं मोठं ट्रान्झॅक्शन होतं तर त्याची इन्क्वायरी होत नाही का?
हो
किंवा कशासाठी तुम्ही ट्रान्झॅक्ट केले? काहीतरी कारण असेल,
आर्टिकल असेल किंवा काही
हो आहे ना, आरटीजीएस आहे ते. त्यांना कारण काहीच नाही दाखवलं, त्यांचीच बँक होती ना.
कारण कारण काय दाखवलं?
त्यांनी कुठलंही, मी काय म्हणलं, माझ्याकडून कुठलेही कुठलंच डॉक्युमेंट घेतलेलं नाही त्यांनी माझ्याकडून.
शेवटी आता तुमची मागणी काय?
माझी मागणी एकच आहे सर, मी जसं फसलो, मी मागील एक दीड वर्ष झालं स्वतःला जो मानसिक त्रास झालाय माझा, इव्हन आत्महत्या करण्यापर्यंत मी गेलेलो होतो, पण त्यातून मी बाहेर पडलोय. माझी मागणी एकच आहे की हे जे कोण दोषी असतील त्या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. माझं आर्थिक जे नुकसान झालेलं आहे, दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपयाची जी एंट्री आहे त्यांनी ती रिटर्न फिरवावी आणि ते लोन माझं क्लोज करून टाकावं आणि जे काय आहे ते यांची चौकशी रीतसर झाली पाहिजे.
तुम्ही हप्ते भरले, किती हप्ते भरले आता?
मी पस्तीस लाख रुपये भरले, त्यांनी चोवीस लाख रुपये भरले.
एक्स्ट्रा भरले ना
मी हो
तुम्हाला रिफंड हवेत आणि.
हो ते मला रिफंड हवेत आणि ते त्यांनी ज्या लोकांची फसवणूक केली त्यांना पण म्हणजे हे सगळं व्यवस्थितरित्या करून देण्यात यावं एवढी माझी विनंती आहे.
तुमच्याकडे पुरावे आहेत?
हो पुरावे आहेत ना, हो आहेत ना, हे काय डॉक्युमेंट आहे.
कोणाकोणाची फसवणूक झाली? इतरांची
इतरांची नाही मी सांगू शकणार सर.
तुम्ही दावे करता, इतरांचा पण दावा.
अहो इतर म्हणजे हे जे प्लॉट विकला ना, जो प्लॉट बँकेकडे गहाण होता ते प्लॉट त्यांनी चौदा लोकांना विकला तो प्लॉट त्याच्यामध्ये. तर हा
ते लोक येत आहेत का? जे चौदा लोक आहेत ते तुमच्यासोबत येत आहेत?
हो येणार ना, रविवारी मिटिंग आहे आमची, ते रविवारी फायनल होईल, ते पण येतील, ते पण अर्ज करणार आहे त्यांच्या विरोधात.
शिवीगाळ व धमकी प्रकरणी तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली?
केली ना, हे काय तेच तक्रारच करून आलेलो आहे मी आता.
पोलिसांचं काय म्हणणं?
पोलिसांचं काय नाही, ऍक्शन घेऊ म्हणलेत. हम्म आता पालखी आहे ना आज, जरा आज उद्यामध्ये परवा दिवशी पण हो हो दोन दिवसात करू म्हणले.
झाल्यावर तुमच्या.
शिवाय सीएम साहेब पण बोललेत, डीसीएम साहेब पण त्यांना कमिशनर साहेबांना बोललेले आहेत. त्यांच्यापर्यंत आपण सगळा विषय घेऊन जातोय आणि सगळं सांगतोय. हे कथित जो काही प्रकार आहे याच्यामध्ये आप एक टक्का जरी, अजून एक गोष्ट, लोक म्हणतात की कालची रेकॉर्डिंग जी होती हे त्याच्यात ओमराजेंचा आवाज नाही. मी म्हणजे पुणे पोलिसांना किंवा संपूर्ण त्यांना म्हणेल की कसून चौकशी करा आणि ह्याच्यात जर मी ती जर रेकॉर्डिंग त्यांची नसेल तर पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. ती ओमराजेंची रेकॉर्डिंग नसेल तर मी पाहिजे ती शिक्षा भोगायला तयार आहे. कारण जे काय घडलेले, जो सत्य असतो ना त्याला कधी पराजित करता येत नाही. त्याच्यामुळे हे सत्य आहे आणि हे सत्य कधीच लपलं जाणार नाही. त्यामुळे हे सत्य बाहेर आल्याशिवाय आता मी थांबणार नाही.
ओमराजेंना पूर्ण माहिती दिली आहे त्याची.
माहिती होती म्हणून तर ते, नाहीतर प्रत्येकाचा साधा स्टेपनीवाल्याचा सीटवर बसण्यावाल्यांचा जर त्यांना कॉल येतो तेव्हा त्यांना काय वाटत नाही. पण मी कॉल केल्यानंतर मला म्हणतात तुझा संबंध काय मला कॉल करायचा. म्हणजे याच्यावरनं तुम्ही एक अंदाज लावू शकता की त्यांना जर माहिती नसती तर त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं असतं अगोदर.
नाही, पण त्याच्यामध्ये म्हणते की तू भावाशी व्यवहार केला, तू भावाशी बोल, माझ्याशी का बोलतोय?
कारण ते पण होते ना सर, दोनदा तीनदा मिटिंगला होते ना ते.
अच्छा, ते पण
हा, त्यांना मी म्हणलं बघा त्या रेकॉर्डिंग मध्ये, दादा तुम्ही सुद्धा याच्या अगोदरच्या मिटिंगला होते.
तुमचा विरोध कोणाचे, अं, राजेंशी आहे का त्यांच्या भावाशी आहे?
नाही, मला जे डॉक्युमेंट वरती आहे ना, मी त्यांचं नाव घेऊन, म्हणजे जे जयराजे आहे त्यांचे बारके भाऊ, मी त्यांना मी काय त्यांना दोषी ठरवायला मी कॉल केलेला नव्हता. मी त्यांना सांगत होतो की दादा हे प्रकरण इथंच दबलं जाईल, तुम्ही प्लीज याला काहीतरी वेगळं वळण लागायला नको, म्हणून आम्ही त्यांना फोन केलेला होता. पण मेन दोषी जे आहेत ते जयराजे निंबाळकर आहेत. हम्म.